एक आवाज जो राजकारणात घुमतो, एक नेते ज्याने शब्दाचं भलं मोठं तुक्का मारला आणि आता तोच नेता म्हणतो थांबावे लागेल मला. का? आरोग्याची समस्या की राजकीय रणनीतीचा एक भाग? आज आपण जाऊया त्या प्रवासात सुरुवातीपासून. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Sanjay Raut हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा प्रमुख चेहरा आहे. पत्रकारितेतून आणि राजकारणातून दोन्ही क्षेत्रात सक्रिय. ते पक्षाच्या मुख्यपत्र दैनिक सामनाच्या कार्यकारी संपादक पदावर आहेत आणि सार्वजनिक मंच, माध्यमे आणि राजकीय टीका वितर्कात विशेष भाग घेत असतात. मागील काळी हृदयाशी संबंधित समस्या आल्याची नोंद आहे, जेव्हा त्यांनी उपचार घेतले होते. 13 ऑक्टोबर 2025 रोजी राऊत यांना मुंबईतील फोर्टिस हॉस्पिटल भांडूपमध्ये दाखल करण्यात आले होते. तपासणीनंतर डॉक्टरांनी सांगितले की कामाचा ताण, गर्दी, सार्वजनिक कार्यक्रम यामुळे त्यांची प्रकृती धोक्यावर आहे. ही घटना त्या काळात आली जेव्हा निवडणुकीवर राजकीय हालचाली वेगाने सुरू होत्या. 31 ऑक्टोबर 2025 रोजी राऊत यांनी समर्थकांना आणि कार्यकर्त्यांना एक पत्र पाठवले, ज्यात त्यांनी म्हटलं आहे, माझ्या प्रकृतीत काही गंभीर बिघाड झाला आहे, उपचार सुरू आहे, वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणे व गर्दीत मिसळणे यावर निर्बंध घालण्यात आले आहे. मी नवीन वर्षात ठणठणीत होऊन भेटीन. त्यांनी स्पष्ट केलं की पुढील 2 महिने सार्वजनिक कार्यक्रम, सभा, मीडिया संवाद यापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे. या ब्रेकमुळे पुढील मोर्चे सभांमध्ये त्यांचा अनुपस्थितीचा उल्लेख झाला आहे. निवडणूक प्रसंगातील तापलेल्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर हे ब्रेक चर्चा निर्माण करणारे ठरले आहेत, कारण हे काळ त्या रणनीतीचा भाग दिसू शकतो. आरोग्य कारण असल्याचा प्रत्यक्ष पुरावा आहे. हॉस्पिटलमध्ये दाखल, डॉक्टरांचा सल्ला, तरी राजकीय संभ्रम लपलेला नाही. राऊत हे मंडळातील प्रतिबद्ध वक्ते असल्याने त्यांची अनुपस्थिती पक्षासाठी मोठं आव्हान असू शकते. संजय राऊत शब्दांचा शिल्लेदार, शिवसेनेचा चेहरा आणि ठाकरे गटाचा आवाज. पण जेव्हा तो आवाज शांत झाला तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक रिकामेपणा जाणवलं. या शांतता मागे फक्त प्रकृतीचं कारण आहे का, की काहीतरी वेगळे घडते पडद्यामागे? संजय राऊत हे ठाकरे गटासाठी फक्त प्रवक्ते नव्हते, ते रणनीतिकार आणि संदेशवाहक होते. त्यांच्या माध्यमांशी असलेलं जाळं, त्यांची लेखनशैली आणि विरोधकांवरचा अचूक शब्दप्रहार हे सगळं आता काही महिन्यांसाठी थांबलं आहे. सामना या मुख्यपत्रात ते नियमित संपादकीय लिहित असतात. त्यांच्या विश्रांती दरम्यान लेखनाची जबाबदारी आता दुसऱ्या वरिष्ठ पत्रकारांवर सोपवली गेली आहे. पक्षाच्या आतल्या सूत्रानुसार राऊत यांचं नाव वापरून विरोधकांना प्रत्युत्तर देण्याचं सवय पक्षात झाली होती. त्यांच्या शांततेनं ठाकरे गटाची ती आक्रमक ओळख काही काळासाठी मवाळ झाली होती. सत्ताधारी भाजप शिंदे गटाने या घडामोडीवर त्वरित प्रतिक्रिया दिली नाही, पण काही नेत्यांनी सूचक विधानं केली. राजकारणात काही वेळा शांतता सुद्धा रणनीती असते. काही जण म्हणतात की राऊत यांचा ब्रेक हा ताणतणाव कमी करण्यासाठी आहे, तर काही जणांच्या मते हा राजकीय परिस्थिती पाहण्यासाठी घेतलेला टाइम आउट आहे. काही वरिष्ठ विरोधक म्हणतात संजय राऊत नेहमी रणांगणात पुढे असतात, पण आता त्यांच्या अनुपस्थितीत ठाकरे गटाची चाचणी सुरू आहे. 1 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या महाविकास आघाडीच्या मोर्चात राऊत उपस्थितीत राहू शकणार नाहीत. या मोर्चाची तयारी त्यांनीच काही दिवसांपूर्वी केली होती, पण शेवटच्या टप्प्यात त्यांना मागे हटावं लागलं. त्यांच्या अनुपस्थितीत मोर्चात uddhav thackeray आणि अजित पवार हे प्रमुख चेहरे असतील. कार्यकर्त्यांच्या मते राऊत असते तर मोर्चाचं वातावरण वेगळं झालं असतं. त्यांच्या अनुपस्थितीमुळे महाविकास आघाडीच्या भाषणात ती नेहमीची चुरस थोडी कमी झाली आहे. ताज्या माहितीनुसार राऊत यांच्या उपचारांसाठी मुंबईतील नामांकित डॉक्टरांची टीम काम करत आहे. त्यांचं आरोग्य स्थिर असलं तरी डॉक्टरांनी सांगितलं त्यांना पूर्णपणे विश्रांतीची गरज आहे. ते घरूनच काही पक्षीय नेत्यांशी संवाद साधत आहेत, पण कोणताही प्रत्यक्ष भेट घेत नाहीत. त्यांना हलकं लंग्स संबंधित इन्फेक्शन आणि थकवा असल्याचं बोललं जात आहे. दररोज तपासणी आणि औषध उपचार सुरू आहेत. कुटुंबीय आणि जवळचे सांगतात ते बरे होत आहेत, पण डॉक्टरांचा आदेश आहे की 2 महिने संपूर्ण विश्रांती. सामनाच्या संपादकीय मंडळात आता तात्पुरते बदल करण्यात आले आहेत. राऊत यांच्या लेखनशैलीचा प्रभाव टिकवून ठेवण्यासाठी त्यांचा जुन्या लेखांचा संदर्भ घेऊन नवे लेख तयार होत आहेत. पक्ष कार्यकर्ते सांगतात की त्यांचा शब्द हा पक्षासाठी आदेश सारखा असतो, त्यामुळे सामना थोडा वेगळा वाटतोय. त्यांनी लेखन सुरू ठेवावं म्हणून संपादक मंडळाने घरी ऑनलाईन एडिटिंगची सुविधा दिली आहे, पण त्यांनी सध्या ती वापरणं टाळलं आहे. महिन्यांचा ब्रेक निवडणूकपूर्व नियोजनाशी जुळतो. शिवसेना ठाकरे गट पुढील काही महिन्यात पुन्हा आक्रमक होणार आहे. राऊत त्यांच्या परतीनंतर पहिलं भाषण नवी वर्षाच्या पहिल्या आठवड्यात होईल अशी अपेक्षा व्यक्त होते. त्यांच्या जवळच्या सूत्रांनी सांगितलं, ते फक्त आजारी नाहीत, ते स्वतःला पुन्हा तयार करत आहेत. हॅशटॅग ट्रेंड झाला आहे. शेकडो शिवसैनिकांनी आणि समर्थकांनी त्यांच्यासाठी शुभेच्छा संदेश पाठवले आहे. त्यांच्या समर्थकांसाठी त्यांनी दिलेलं एक छोटासा संदेश ऑडिओही चर्चेत आलं. मी लवकरच भेटणार आहे, सगळं ठीक होईल, जय महाराष्ट्र. काही राजकीय विश्लेषकांच्या मते हा ब्रेक म्हणजे पुढील मोठ्या रणनीतीची तयारी आहे. राऊत काही दिवस शांत राहून नवीन विचारधारा घेऊन परतणार आहे. सामनामध्ये वर्ष अखेरच्या विशेष अंकात त्यांचा दीर्घ लेख प्रसिद्ध होणार आहे अशी चर्चा आहे. ठाकरे गटांकडूनही त्यांना विशेष जबाबदारी देण्यात येण्याची शक्यता आहे. राजकारणात शब्द हे शस्त्र असतात आणि संजय राऊत हे त्या शस्त्रांचे सर्वात कुशल योद्धा आहेत. आज ते विश्रांती घेत आहेत, पण त्यांच्या शांततेतही आवाज आहे जो पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवेल. अशाच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.